बोरसुले कोठारे ग्रुप ग्रामपंचायत सरपंचपदी कलाबाई शिवाजी चौधरी यांची बिनविरोध निवड. याबाबत अधिकृत अशी की धुळे तालुक्यातील बोरसुले नवे कोठारे येथील ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया आज दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी घेण्यात आली. सकाळी 10 ते 2 दरम्यान कलाबाई शिवाजी चौधरी यांचा नामनिर्देशित पत्र दाखल करण्यात आले. त्यानंतर 2 वाजून 10 मिनिटांनी छाननी करण्यात आली आणि ती 2 वाजून 20 मिनिटांनी माघारीची वेळ देण्यात आली. परंतु सदर या ठिकाणी कलाबाई शिवाजी चौधरी यांचा एकमेव अर्ज असल्याने या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत बोरसुले नवे कोठारे ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीत सदर ही बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. यावेळी निवडणूक अध्यक्षीय अधिकारी म्हणून धुळे तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार श्रीकांत देसले यांनी सदर सरपंचपदी कलाबाई चौधरी यांची निवड झाल्याचे घोषित केले. त्यांना या निवडणूक प्रक्रियेसाठी ग्रामसेवक साधना पाटील, तलाठी चव्हाण ठाकरे यांचे सहकार्य लाभले. तर यावेळी शीतल भागवत पाटील तत्कालीन सरपंच यांचा कार्यकाळ संपल्याने सदर ही निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. तर यावेळेस ग्रामपंचायत सदस्य सुनील गोयकर, जनाबाई ठेलारी, राजेंद्र भील, पार्वता भील, तत्कालीन सरपंच शीतल पाटील, उपसरपंच निंबाबाई गिरासे आदी सर्व ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस पोलीस पाटील बिपिन माडी, भागवत पाटील, शिवाजी चौधरी, रामकृष्ण चौधरी, दीपक गिरासे, रोजगार सेवक राहुल बिलाडे यांचे अनमोल असे सहकार्य लाभले.
श्रीकांत देसले अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली व अधिकारी साधना पाटील ग्रामसेवक माजी सरपंच शीतल पाटील यांचा कार्यकाळ संपला आहे. तरी पुढचे सरपंच श्री कलाबाई शिवाजी चौधरी यांना आज पदभार देण्यात आला. सर्व सदस्य सुनील दाजू गोयकर, जनाबाई निंबा खेलारी, राजेंद्र दिलसिंग बिल, पार्वता अशोक बिल, शीतल भागवत पाटील, कलाबाई यांना आता निंबाबाई भटेसिंग उपसरपंच व भास्कर ठाकरे
नाही बोलत. एकच मिनिट.
तलाठी त्याचे सर्व सदस्य बिनविरोध निवड पाडण्यात आले आहे.
वाचन.
तरी गावाच्या विकासासाठी आम्ही पुढचं काम करणार आहोत.
हे बोरसुले कोठारे ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळं जे बिनविरोध जे मेंबर निघाले आमच्या ग्रुप ग्रामपंचायतचे, ते बिनविरोध निघाल्यानंतर आमच्या कलाताई मावशीं त्या बिनविरोध निघाल्यात. आम्हाला एकदम खुशीचा आनंद आहे. आम्ही सगळे मेंबर निवडून आमच्या दोघं गावांचा विकास करू आम्ही, बरं का. आणि त्याच्यानंतर एकच विषय असा, एका विषय साहेब त्या साधना लक्ष्मण पाटील ग्रामसेविका त्यांच्या थ्रू आम्ही सगळं विषय वगैरे सगळं आमचा सुखुशीने आम्ही त्यांना बिनविरोध करण्यात आलंय आमचं कोठारे बोरसुले.
अधिकारी साधना लक्ष्मण पाटील, ग्रामपंचायत नवे कोठारे.